मनुष्य जन्म प्राप्त होऊनही जो विषय वासनांमध्ये गुरफटतोय त्याची तुलना देवानी काही गोष्टींशी केलेली आहे या ओवीमध्ये. अध्याय नंबर वीस, ओवी नंबर एकशे ब्याण्णव. देव म्हणतात, अमृत विकुनी कांजी प्याला,
अमृत विकूनि कांजी प्याला,
तैसा नरदेही भोगु भोगविला.
तैसा नरदेही भोगु भोगविला.
हा थोर नाड जीवासी झाला,
हा थोर नाड जीवासी झाला,
विसरोनी आपुला निजस्वार्थ.
विसरून आपुला निज स्वार्थ.
अर्थ लक्षात घ्या. ते म्हणतायत की अमृत विकून पेज प्यावी, त्याप्रमाणे नरदेह प्राप्त होऊनही जर विषयी वासनांचा उपभोग घेतला तर आपला खरा स्वार्थ जो आहे तो विसरतो. आता हा मुद्दा अनेकदा अनेक ठिकाणी देवाने घेतलेला आहे, त्याचं महत्त्व लक्षात घ्या. वारंवार देव हेच सांगत आहे की चौऱ्याऐंशी लाख प्रकारचे शरीर देवानी या जगामध्ये तयार केलेली आहेत, पण त्याच्यामध्ये एकच शरीर देवानी स्पेशली तयार केलेलं आहे, ते फक्त भगवंताच्या अनुभूतीसाठी, आणि ते शरीर आहे मनुष्य शरीर. या मनुष्य शरीरातच ते वरदान देवाने टाकलेलं आहे ज्याच्याने तो आपण भगवंताच्या शक्तीची अनुभूती घेऊ शकतो, परब्रह्माच्या शक्तीची अनुभूती घेऊ शकतो. म्हणून देव म्हणतायत की हे नरदेह प्राप्त होऊनही जर तुम्ही ज्याच्यासाठी हा देह प्राप्त केला आहे तेच जर नाही केलं आणि विषय वासनांमध्येच गुरफटून राहिले, जसं चौऱ्याऐंशी लाख प्रकारच्या दुसऱ्या शरीरांमध्ये जे काही वासना आपण भोगल्या, आहार, निद्रा, भय, मैथुन याच्यामध्ये जसं गुंतून राहिलो, तेच जर या नरदेहात आल्यानंतर हे जर तुम्ही करत राहिले तर याचा जो मुख्य उद्देश आहे तो बाजूला राहून जाईल. म्हणून अमृत विकून कांजी प्याला असा शब्द वापरला देवाने, की तुम्ही एखाद्या साधारण गोष्टीसाठी एक अमूल्य अशी गोष्ट देऊन टाकताय, अमृत विकताय पेज पिण्यासाठी, कांजी पिण्यासाठी, आणि एखाद्या साधारण पेयासाठी तुम्ही एक असाधारण पेय देऊन टाकत आहात. अशा प्रकारे ज्या गोष्टींनी आपण परब्रह्माची प्राप्ती करू शकतो त्या शरीराचा जर उपभोग साध्या विषयवासनांसाठी जर केला तर ते त्याप्रमाणे आहे. याला आणखी काही उदाहरणं देवाने दिलेली आहेत. जसं देव म्हणतात की जर हा मनुष्यजन्म जर आपण विषय भोगांमध्ये घालवला तर ते आपल्याच हाताने आपल्याच पोटामध्ये चाकू खुपसून घेतल्यासारखं आहे, म्हणजे आपलं नुकसान आपण स्वतः करून घेत आहात. तसंच दुसरं एक उदाहरण देवाने दिलेलं की नौकेमध्ये बसून पैल तीरावर जाण्याची इच्छा करणाऱ्या माणसाने त्या नौकेवर बसून जर चणे भाजून खाल्ले आणि पैल तीरावर जाण्याचा विचारच सोडून दिला किंवा थंडी वाजते म्हणून पांघरूणच जाळून शेकोटी पेटून बसला तर हा जो मूर्खपणा आहे त्याप्रमाणे आपली स्थिती होईल. म्हणून नरदेह प्राप्त झालेल्या मनुष्याला ह्या शरीराचा उपयोग हे भगवंताच्या प्राप्तीसाठी केला पाहिजे, हे वारंवार अनेक उदाहरणांनी देव सांगत आहे. आणि अशा प्रकारे मनुष्य देहात येऊन जर निजस्वार्थ साध्य नाही केला तर मनुष्य जन्माचं सार्थक होणार नाही आणि फक्त पुढे तो नुसतेच दुःखाचे डोंगरच त्याच्यावर येऊन पडत राहतील. कारण खरोखर सर सार साऱ्याच योन्यांमध्ये, सगळ्या शरीरांमध्ये विषयांची आसक्ती ही सर्वांनाच लागलेली असते. असे असताना मनुष्य जन्मातील विषयांच्या मागे धावल्यास निश्चितपणे तोंडामध्ये मातीच पडेल असं देव म्हणतोय. देव उद्धवाला सांगतोय की श्रेष्ठ मनुष्य जन्म प्राप्त होऊन सुद्धा जो संसाराच्या पैलतीराला जात नाही तो मनुष्य स्वतःचाच आत्मघात करून घेत असतो, असं सुद्धा देव या ठिकाणी सांगत आहे. म्हणून उत्तम हा मनुष्य जन्म लाभला असता विषयांच्या आसक्तीमुळे असंख्य लोक नरकामध्ये बुडतात असे भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी सांगत आहेत.